Smart Ahmednagar News.
दिपगंगा भागीरथी संस्थेच्या वतीने मिरज येथील कन्या आश्रममधील मुलींना शालेय साहित्य, गणवेश, खाऊ वाटप. सांगली. दिपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य संचलित शारदा वृद्ध सेवाश्रम मिरज संकुलाच्या वतीने संचिताकडून वंचितांना मदतीचा निस्वार्थ हात. साहित्यिक समाजसेवक हिंदरत्न दीपक लोंढे आणि अनाथांची माई शारदा लोंढे या उभयतांच्या संकल्पनेतून गेली 11 वर्षे सातत्याने मानव समाजातील दीनदुबळे, निराधार, बेघर व अनाथ लेकरांना शालेय साहित्य, वैद्यकीय आणि आपत्कालीन संकटकाळी विविध स्वरूपात मदत केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून 26 जून रोजी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जन्मदिनानिमित्त चालू केलेल्या उपक्रमाची आज मिरज शहरातील श्री संत गाडगे महाराज कन्या आश्रम येथील निवासी मुलींना शालेय साहित्य, गणवेश, खाऊ आणि मुलींच्या आरोग्याच्या दृष्टीने शारदामाई यांच्या संकल्पनेतून सॅनिटरी नॅपकिन वाटप करून 150 विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या या उपक्रमाचा टप्पा पूर्ण केला. सदर शालेय साहित्य मदत वाटप प्रसंगी दिपगंगा भागीरथी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हिंदरत्न दीपक लोंढे आपले मत व्यक्त करताना म्हणाले की, दीनदुबळे, निराधार, बेघर व अनाथ विद्यार्थी केवळ शालेय साहित्य मिळत नाही म्हणून शिक्षणापासून वंचित राहू नये. जिथं कमी तिथं आम्ही या उद्देशाने फुल ना फुलाची पाकळी रूपाने आम्ही सदैव विद्यार्थ्यांना विविध प्रकारची मदत करत आहोत. तुम्ही जिजाऊ बना, सावित्रीबाई रमाई बना, मन मेंदू एकाग्र करून अभ्यास करा. कष्ट आणि जिद्दीने मनामध्ये IAS, IPS अधिकारी बनण्याचे ध्येय ठेवा. मदतीसाठी संस्था तुमच्या पाठीशी सदैव उभी राहील. कन्या आश्रमच्या अधीक्षक अर्चना तिवळकर मॅडम यांचे विनंतीवरून शालेय साहित्यापासून वंचित असलेल्या 36 गरीब विद्यार्थिनींना मदतीचा निस्वार्थ हात देणारे दानशूर संचितापैकी अनाथांची माई शारदा लोंढे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय व रक्तपेढी मिरजचे जनसंपर्क अधिकारी आर्यदीप लोंढे, समाजसेवा अधीक्षक संजय खाडे, फिजिओथेरपिस्ट विशाल दीप, पलूसचे सामाजिक कार्यकर्ते विशाल बुचडे, सामाजिक कार्यकर्त्या आशा गडा शहा आणि डॉक्टर सुरेश शेलार यांच्याकडून सामूहिकरित्या शालेय साहित्य, कपडे, खाऊ आणि सॅनिटरी नॅपकिन स्वरूपात अनमोल मदत मिळाली. सदर शालेय साहित्याचे वाटप हिंदरत्न दीपक लोंढे, अनाथांची माई शारदा लोंढे, माजी समाजसेवा अधीक्षक भूषणी दीप, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रमोद दीप आणि समाजसेवा अधीक्षक संजय खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दिपगंगा भागीरथी संस्थेचे आधारस्तंभ सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणेचे विशाल लोंढे sir, Jeevanjyot Cancer Relief and Care Trust Mumbai या संस्थेचे संस्थापक हरखजन सावला सर आणि मीनाबेन बारू यांचे मार्गदर्शन लाभले. कन्या आश्रम अधीक्षक अर्चना तिवळकर मॅडम यांनी उपस्थित सर्व पाहुण्यांचे स्वागत केले व आभार मानले.
प्रतिनिधी विजया माने. Smart Ahmednagar News.